आजचा शब्द आहे नेबो. नेबो म्हणजे उशिरा उठणे. आधी आपण नेबो ह्या शब्दाचा उपयोग करून तयार केलेली वाक्य वाचूया, मग प्रत्येक वाक्याचा अर्थ समजावून घेऊया. म्हणजे आपल्याला नेबो या शब्दाचा योग्य अर्थ कोणत्या वाक्यात वापरला आहे ते लक्षात येईल आणि आपल्याला आपलं उत्तर मिळेल. पहिलं वाक्य आहे नेबो ओ शिता नो दे आसा नो जुग्यो नि मानी आईमासेन देशिता. दुसरं वाक्य आहे तोमोदाची तो हनाशी ओ शिते इते योरू ओसोकु मादे नेबो शिमाशिता. तिसरं वाक्य आहे कोनो साकुहिन वा सुबाराशी नेबो देसु ने. आणि चौथं वाक्य आहे मायनिची आसोंदे इतारा नेबो नि नारीमाशिता. आता प्रत्येक वाक्याचा अर्थ बघूया. पहिलं वाक्य होतं नेबो ओ शिता नो दे आसा नो जुग्यो नि मानी आईमासेन देशिता. नेबो या शब्दाचा अर्थ आपण काय बघितलाय? उशिरा उठणे. आसा म्हणजे सकाळ, जुग्यो म्हणजे लेक्चर. इथे क्रियापद आहे मानी आऊ. मानी आऊ म्हणजे वेळेत पोहोचणे. वाक्य अर्थपूर्ण होतंय का बघूया. उशिरा उठल्यामुळे सकाळच्या लेक्चरला वेळेत पोहोचू शकले नाही. अर्थपूर्ण होतंय वाक्य. त्यामुळे या पहिल्याच वाक्यात नेबो या शब्दाचा योग्य अर्थ वापरलेला आहे, म्हणून हे पहिलं वाक्य आपलं उत्तर आहे. तरीसुद्धा आपण पुढची तीनही वाक्य बघूया. तोमोदाची तो हनाशी ओ शिते इते योरू ओसोकु मादे नेबो शिमाशिता. मैत्रिणीशी गप्पा मारत असल्यामुळे रात्री उशिरापर्यंत उशिरा उठले या वाक्याला अर्थ नाही आहे, त्यामुळे दुसरं वाक्य चुकीचं आहे. तिसरं वाक्य कोनो साकुहिन वा सुबाराशी नेबो देसु ने. साकुहिन या शब्दाचा अर्थ आहे रचना किंवा कलाकृती. विशेष करून एखादं पुस्तक, कॉमिक किंवा चित्रपटाची कथा ह्या अर्थाने कलाकृती. सुबाराशी म्हणजे उत्कृष्ट, अद्भुत, वंडरफुल. नेबोचा अर्थ काय? उशिरा उठणे. मग एखादी उत्कृष्ट कलाकृती आणि उशिरा उठण्याचा काही संबंध नाही आहे ना. वाक्याचा अर्थ कसा होईल? ही रचना एक उत्कृष्ट उशिरा उठणे आहे. वाक्याला काहीच अर्थ नाही आहे, त्यामुळे तिसरं वाक्य चुकीचं आहे. चौथं वाक्य आहे मायनिची आसोंदे इतारा नेबो नि नारीमाशिता.
आसोबू म्हणजे मजा करणे आणि नेबोचा अर्थ आपण बघितला उशिरा उठणे. माईनीची आसोंदे तारा, रोज मी मजा करत होते म्हणून उशिरा उठले, नाही होते वाक्य अर्थपूर्ण. त्यामुळे चौथंही वाक्य चुकीचं आहे. आपलं योग्य वाक्य काय आहे? पहिलं. आता या उरलेल्या काही वाक्यामध्ये जर आपण नेबो या शब्दाच्या ऐवजी दुसरा एखादा शब्द घातला तर वाक्य अर्थपूर्ण होतंय का ते बघूया. आपलं एक वाक्य होतं, तोमोदाची तो हनाशी ओ शिते इते योरू ओसोकु मादे नेबो शिमाशिता. हे वाक्य चुकीचं आहे. मग त्याऐवजी आपण जर ओकिते ओकिते इमाशिता असं घातलं तर वाक्य अर्थपूर्ण होईल. कसं होईल वाक्य? तोमोदाची तो हनाशी ओ शिते इते योरू ओसोकु मादे ओकिते इमाशिता. मैत्रिणीशी गप्पा मारत असल्यामुळे रात्री उशिरापर्यंत जागी होते. ओकिरू, ओकिते इरू म्हणजे जागं असणे, उशिरापर्यंत जागी होते. आपलं आणखी एक वाक्य होतं, कोनो साकुहिन वा सुबाराशी नेबो देसु ने. या वाक्याला अर्थ नव्हता. त्या नेबोच्या जागी जर आपण स्टोरी म्हणजे स्टोरी असा शब्द घातला तर वाक्य अर्थपूर्ण होईल. कोनो साकुहिन वा सुबाराशी स्टोरी देसु ने. ह्या रचनेची, ह्या कलाकृतीची गोष्ट उत्कृष्ट आहे ना? वाक्य अर्थपूर्ण झालंय. तर मग आज शब्द काय शिकलो? नेबो म्हणजे उशिरा उठणे.